हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आज बघा आपण पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवतोय. तर इथं डाळ आहे ना मी शिजवून घेतलेली आहे. अगोदर 2 तास भिजत ठेवलेली होती चण्याची डाळ. आता बघा व्यवस्थित अशी शिजलेली आहे, बघू शकता परफेक्ट शिजलेली आहे. तर आता आहे ना ही आपल्याला गाळून घ्यायची आहे, म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ना त्याची आपण आमटी बनवणार आहोत. त्याला आमच्याकडे येळवणी असं म्हटलं जातं. आणि वरची जी डाळ आहे तिचं आपल्याला पुरण बनवायचं आहे. तर थोडीशी जी डाळ आहे शिजवलेली ती ह्या आमटीच्या पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे काय होतं आमटी घट्टसर होते. तर त्यासाठी ही स्टेप आपल्याला इथं न स्किप करता करायची आहे. तर थोडीशी डाळ बघा मी यात टाकली. आता ह्याची आपल्याला आमटी बनवायची. आता पुरण शिजवायला घ्यायचं आपल्याला. तर आता कढईमध्ये बघा जी आपली शिजवलेली डाळ आहे तर ती घेतलेली आहे. याच्यात आहे ना आता किती डाळ आहे त्यानुसार, किती गोड खात आहे त्यानुसार आपल्याला गूळ टाकायचा आहे. आता कोण कोण साखर टाकतं किंवा गूळ साखर दोन्ही अर्ध अर्ध टाकलं तरी पण चालतं. मी इथं गूळ पावडर वापरलेली आहे. तर इथं मी साधारण सव्वा वाटी म्हणू शकतो आपण गुळाची पावडर वापरलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. आता हे परतून घ्यायचं बरं का, आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं आहे ना गूळ सगळा वितळून घ्यायचा आहे. आता हे ओळखायचं कसं ते पण मी पुढं तुम्हाला सांगते. आता बघा मी हे शिजवायला ठेवलेलं आहे, म्हणजे परतवायला. याच्यात आहे ना आपल्याला बडीशेप आणि वेलची कुटून टाकायची आहे. जायफळ पण टाकू शकता तुम्ही. जसं जसा गूळ वितळतो ना मंडळी तसं तसं असं घट्ट होत जातं. आता मी हे एका बाजूला ठेवून देते घट्ट होण्यासाठी. आता आपण आमटी बनवूया. तर इथं बघा हे येळवणीचं पाणी आहे. आता वाटण करून घेऊया. आता वाटणासाठी बघा मी घरगुती साहित्यात म्हणजे मोजकंच साहित्य वापरते, वेगळं असं काही वापरत नाही. तर बघा कोथिंबीर आहे, खोबरं आहे, लसूण, आलं आहे, जिरं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता याच्यात एवढंच टाकायचं आहे, बाकी वेगळं असं काही टाकायचं नाही. आता हे ना वाटून घेते आणि वेलची तर मी कुटून घेते, वेलची आणि बडीशेप पुरणामध्ये टाकण्यासाठी. एका साईडला वाटण पण करून घेतलेलं आहे. तर आता हे झालं की आपण आहे ना अगोदर आपण आमटी बनवूया, त्याच्यानंतर मग पुरणाकडे जाऊया. तर इथं बघा हे वाटून घेते. आता बघा कोथिंबीर थोडी जास्त टाकायची, कोथिंबीरीच्या काड्या असतील तर उत्तम. खोबरं, लसूण, जिरं आणि याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं आहे ना हे वाटून घ्यायचं आहे. पाट्यावर वाटलं तर उत्तमच. तर आता फोडणी करूया आपण. तर फोडणीसाठी बघा इथं मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आहे ना सुरुवातीला कढीपत्ता टाकायचा आहे आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे तर ते टाकायचं आहे.
माझ्या सर्व रेसिपीज आहेत ना अगदी सिंपल असतात आणि घरगुती साहित्यांमध्ये तयार होणारे असतात. नक्की तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता हा मसाला आहे ना व्यवस्थित तेलात आहे ना परतवून घ्यायचा आहे. आता हा मसाला व्यवस्थित भाजून झाला की याच्यात वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची, म्हणजे आपले जे रोजचे मसाले असतात तेच वापरायचं आहे. आता बघा इथं कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकायची, गरम मसाला टाकायचा आहे, घरचं लाल तिखट म्हणजे काळा मसाला जो कोणता मसाला तुम्ही वापरताय तो तो टाकायचा, थोडासा किचन किंग मसाला टाकायचा आणि हे व्यवस्थित असं आहे ना परतवून घ्यायचं आहे. कश्मीरी मिरची पावडरचा वापर आहे ना आपण कलर येण्यासाठी करतोय बरं का. आता हे घरचं लाल तिखट टाकलेलं आहे. आता आमटी म्हटलं की झणझणीत तर झालीच पाहिजे, तर त्यासाठी मी थोडीशी चटणी किंवा मसाला थोडा जास्त वापरलेला आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता याच्यामध्ये ना मिक्सरचं भांडं ना विसळवून घ्यायचं आणि ते पाणी इथं वापरायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं की काय होतं, हा जो मसाला आहे ना व्यवस्थित शिजतो. तर आता मी थोडंसं पाणी याच्यात टाकणार आहे आणि मसाला अगोदर व्यवस्थित शिजवून घेणार आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं की आपण आहे ना जे आपण येळवणी केलेलं आहे म्हणजे काढलेलं तर ते टाकायचं आहे. अगदी सिंपल पद्धतीने आपली ही आमटी तयार होते, पण चवीला उत्तम अशी लागते बरं का. आमच्याकडे ही नेहमी बनवली जाते आमटी. तर बघा आता तेल बघा, बघू शकता तुम्ही कसं भारी असं सुटलेलं आहे, मस्त तवंग आलेला आहे. आता या स्टेजला काय करायचं आपल्याला, आपली जी येळवण्याची जी पाणी आहे तर ते इथं वापरायचं आहे. आता व्यवस्थित शिजलेला आहे मसाला. व्यवस्थित शिजला की जी चव आहे ना अगदी परफेक्ट अशी लागते. तर त्यासाठी मसाला व्यवस्थित तेलात परतणं किंवा शिजणं खूप गरजेचं आहे. आता याच्यात पाणी टाकून घेतलं. आता किती पातळ घट्ट करायचं आहे त्यानुसार थोडंफार पाणी कमी जास्त करू शकता, जास्त पाणी पण टाकायचं नाही. आता बघू शकता आता यात आहे ना आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि एका बाजूला आहे ना मस्त याची उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत आहे ना आता बाकीचं जे मी पुरणाचं बघणार आहे की काय झालेलं आहे ते मीठ टाकून घेतलं. आता याला उकळी काढून घेते आणि नंतर शेवटी मी दाखवणार आहे तुम्हाला आपली आमटी कशी झालेली आहे. बघू शकता छान अशी उकळी येते तिला. तर बाजूला ठेवून देते मी. गॅसची फ्लेम आहे ना कमी ठेवून आपल्याला ही मस्त उकळवून घ्यायची आहे. आता आमटी उकळते तोपर्यंत पुरण बघूया. तर बघा पुरण आहे ना असा चमचा उभा राहिला की समजायचं आपलं पुरण आहे ना परफेक्ट झालेलं आहे. तर आता आहे ना हे मी काढून घेते बाजूला. आता आपल्याला काय करायचं आहे हे ना तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता बरं का, पण मी तर चाळणीवरतीच करत असते. तर इथं मोठी चाळणी आहे माझ्याकडे, तर त्याच्यावरती आपल्याला काय करायचं, एक भांडं खाली ठेवायचं आणि त्याच्यावरती आपली जी चाळणी आहे ती ठेवायची आणि ग्लासाने आपल्याला आहे ना हे घासून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने केलं ना की पुरण अगदी व्यवस्थित असं पडतं.
तर ही स्टेप आहे ना नक्की फॉलो करा. या पद्धतीने आपलं पुरण आहे ना लवकर तयार होतं आणि अगदी मऊसूद एकसारखं पुरण आपल्याला मिळतं. जाडं जे काही असेल कण एखाद दुसरा तो चाळणीच्या वरती राहतो. मिक्सरमध्ये पण मी खूप वर्ष आधी केलेलं आहे, पण ते पुरण काय मला आवडत नाही आणि ते काय व्यवस्थित झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी ही स्टेप इथं वापरत असते, म्हणजे नेहमी याच पद्धतीने करत असते. तर आता बघू शकता आपलं पुरण किती परफेक्ट पद्धतीने झालेलं आहे. तर आता सर्व पुरण असं मी करून घेते, त्याच्यानंतर आपण पुढं बोलू. आता मंडळी पुरण आपलं तयार झालं. आता पीठ कसं मळायचं आहे ना ते सगळ्यात महत्त्वाचं आपण बघूया. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त मैदासुद्धा घेऊ शकता किंवा फक्त गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1-2 चमचे आपल्याला कच्चं तेल टाकायचं आहे आणि याच्यात थोडीशी हळद टाकायची. आता बघा प्रत्येकाची चॉईस आहे, आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप केलं तरी पण चालेल. आता हळद टाकून घेतली, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळण्याचा जो व्हिडिओ आहे ना तो मी कुठेही स्किप केलेला नाही आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर मंडळी आता चला पटकन आहे ना पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित पीठ आहे ना मळून घ्यायचं. आता पीठ मळून झालं, मी थोडंसं तेल लावलेलं आहे या पिठाला. आता हे पीठ आहे ना आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे बरं का. तर एका मोठ्या वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हे पीठ आहे ना ठेवून द्यायचं, एक तासभर ठेवायचं. त्याच्यानंतर बघा हे पीठ आहे ना असं पातळ झालेलं आहे. आता पुन्हा परातीत हे पीठ घेतलेलं आहे आणि पुन्हा मळून घ्यायचं. याच्यात आता काय टाकायचं नाही आपल्याला, फक्त थोडंसं तेल लावायचं, ते सुद्धा नंतर थोडंसं असंच मळून घ्यायचं. पुन्हा व्यवस्थित असं मळलं ना की अगदी परफेक्ट असं पीठ आहे ना तयार होतं. आता बघू शकता थोडंसं मी तेल परत एकदा लावलं आणि पुन्हा व्यवस्थित मळून घेतलं. आता हे हाताला चिकटतंय. आता काय करायचं आपल्याला, एका भांड्यात आहे ना तेल लावून घ्यायचं एका भांड्याला आणि त्याच्यामध्ये हे पीठ आहे ना ठेवायचं आहे. आणि बघू शकता पुन्हा वरखाली केलं की पीठ आहे ना अगदी व्यवस्थित आपलं तयार होतं. आता पीठ झालेलं आहे, आता बाजूला ठेवूया. आता आपण भजीचं बघूया. तर इथं बघा चण्याची डाळ मी भिजवलेली होती ना, तर ती बाजूला काढून घेतलेली होती, तर तीच आता आहे ना निथळून घेतली. त्यात बघा सुरुवातीला काहीच टाकायचं नाही, आता वाटून घ्यायची. आणि त्याच्यानंतर बघा मिरच्या टाकायच्या आहेत, लसूण टाकायचा, मीठ टाकायचं आणि भरपूर कोथिंबीर घालायची. थोडंसं जिरं टाकू शकता तुम्ही, आलं टाकू शकता. आणि हे वाटून आपल्याला घ्यायचं आहे. आता जाडं भरडंच वाटायचं. आता हे वाटून झालेलं आहे. आता याच्यामध्ये पण कोथिंबीर वगैरे टाकायची आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं आपल्याला पोळ्या बनवायला घ्यायच्या आहेत, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा व्यवस्थित मुरलं जाईल. तर आता बघा पोळ्यांसाठी आपली कणिक पण तयार झालेली आहे, आपलं पुरण पण झालेलं आहे. तर हे पीठ आहे ना अगदी परफेक्ट असं होतं या पद्धतीने, जी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं.
आता पुरणपोळ्या बनवायला घेताना ना सगळ्यात पहिल्या सुरुवातीला ना थोडंसं आपण शेगडीला ठेवतो. तर इथं छोटासा गोळा बनवून घेतला, शेगडीवरच्या इथं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पाया वगैरे पडून घेतलं आणि आता पोळ्या बनवायला सुरुवात केली. आता हे नेहमी प्रत्येक वेळेला हीच पद्धत आम्ही वापरत असतो. एक छोटासा गोळा आहे ना शेगडीलासुद्धा अर्पण करत असतो. आता बघा पीठ घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना पुरण भरून घ्यायचं आहे. तर आता चला, आता पोळ्या आता मी पटापटा बनवून घेते आणि मग तुम्हाला मी आता दाखवते. तर मंडळी आता बघा मी भजी करून घेते. तर बघा थोडे थोडे बॅटर टाकून घ्यायचं तेलामध्ये आणि व्यवस्थित असं तळून घ्यायचं दोन्ही बाजूनी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जास्त फास्ट ठेवलं तर आतमध्ये कच्चं राहतं. तर बघा इथं भजी आपले तयार झालेले आहेत मस्त. इथं आपली कटाची आमटी पण झालेली आहे. बघू शकता मऊ लुसलुशीत अशा आपल्या पोळ्या पण झालेल्या आहेत. बघू शकता कसल्या टम्म अशा फुगलेल्या होत्या. तर खूप सुंदर असा आपला आजचा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक बघून खरंच तोंडाला पाणी सुटलं, इतकं भारी झालेलं आहे जेवण. या तुम्ही जेवायला आणि येताना सबस्क्राईब करा.